City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील प्रगतशील शेतकरी भागवत लोकमनवार यांचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. कासराळी येथील प्रगतशील शेतकरी भागवत मनोहर लोकमनवार, राहणार कासराळी, यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या संयुक्त विद्यमानाने आंबा P D K V A M S शंभर एकोणचाळीस व्हरायटी ब्रिगेड बियाणे कॉन्स्टेंट ग्रोग्रेन फार्मर प्रोड्युसर कंपनी कासराळी यांच्या माध्यमातून लोकमनवार यांच्या शेतीमध्ये पेरणी केली आहे. सदरील प्लॉट नरशी कासराळी रोडवर आहे. पेरणी दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस. या प्लॉटवर दुसरी फवारणीमध्ये कीटकनाशक सोबत बी ए एस एफचे प्रायक्झर पंधरा एम एल पंप व रिब्लेर टी एम एक्स दोनशे पंचवीस ग्रॅम पंप वापरले आहे. यामुळे भरपूर फूल व हिरवेगारपणा टिकून राहते असे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व भागवत लोकमनवार यांना बिलोली तालुक्यातील एक मोठे व्यापारी म्हणून ओळखले जाते. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड बडूरकर, नांदेड.